शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
सिंदखेडराजातून निवडणूक लढणार-गायत्री शिंगणे. महाविकास आघाडी किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार गायत्री गणेश उर्फ मुन्ना शिंगणे हिने एका मुलाखतीमध्ये व्यक्त केला आहे. गायत्री शिंगणे ह्या सध्या शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत. सिंदखेडराजा मतदारसंघाच्या विकासाची ब्लू प्रिंट आपल्याकडे तयार असून सध्या ती आपल्याला एक्सपोज करायची नाही असे सांगत सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या मुलाखतीत गायत्रीने विकासाच्या मुद्द्यावर अप्रत्यक्षपणे डॉ. शिंगणे यांच्यावर टीकाही केली आहे. गायत्री शिंगणे यांनी जाहीरपणे व्यक्त केलेला हा निर्धार विद्यमान आमदार तसेच गायत्रीचे सख्खे मोठे बाबा डॉ. राजेंद्र शिंगणे यांचे टेन्शन वाढवणारा ठरू शकतो. त्यांना घरातूनच मोठे आव्हान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान यावर डॉ. शिंगणे नेमकी काय भूमिका घेतायत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मला असं वाटतं आजपर्यंत कोणी राजकारणात पडलेल्या नाही आहेत, पण मला राजकारणाचा वेड आहे आणि मला एकच मुद्दा आहे की विकासाच्या गोष्टींवर बोलायचं. आजपर्यंत आता 30 वर्ष झाले, 25 वर्षापासून ज्या गोष्टी इथे पाहिजे ज्या झाल्या नाही, आपण त्या गोष्टींवर बोललेलं जास्त.
तुमच्या दृष्टीनं कोणकोणत्या गोष्टीत म्हणजे विकास नाही झाला या भागात?
भरपूर आहेत. आता तसं बघायला गेलं तर खूप मोठे मोठे साहेबांकडे हे पण होते, खाते होते.
खाते, सगळेच खाते होते जवळपास त्यांच्याकडे.
त्याच्यानंतर माझं असं म्हणणं आहे की बाबा 80% BULDHANA जिल्ह्यातले लोक बाहेर आहेत, शिकायला म्हणा का नोकरी पाणीला म्हणा, कारण की आपल्या इथे तो सोर्सच नाही आहे.
हो.
माझं असं म्हणणं आहे की आणि सिंदखेड राजा मतदारसंघात ना MIDC आहे, ना मोठे मोठे कॉलेजेस आहे, भरपूर गोष्टी आहेत. आणि असं वाटतं मला वाटतं ह्या गोष्टी जर आपण इथे चालू केल्या तर आपल्या जिल्ह्यातले लोक बाहेर जाणार नाही. रोजगार मेन मुद्दा रोजगाराचा आहे.
तुमच्याकडे समजा सिंदखेडाच्या मतदारसंघाची ब्ल्यू प्रिंट तुमच्या डोक्यात आहे, काय करायचं या दृष्टीनं?
काय करायच्या ज्या गोष्टी माझ्या डोक्यात पण आहे, पण त्या जेव्हा आचारसंहिता लागतील आमच्याकडे प्लॅन पण तयार आहे, पण मी त्या गोष्टी तेव्हा पाहायला कारण की आता काही लोक सत्तेत आहे तर त्या गोष्टी ते वर्कआउट करतील, म्हणून त्या गोष्टी मला सध्या तरी बोलायच्या नाही आहे.
नंतर होत जेव्हा वेळ आल्यावर. हो, एक्सपोज करायचं नाही सध्या.
हां, कारण की आमचं
ठीक. पण तुमचा निर्णय ठाम आहे की तुम्ही
निर्णय ठाम आहे, 100% ठाम आहे. म्हणजे मला तर लोकांना हेच बोलायचं, तर लोकांचं पण मत बरोबर आहे की बाबा तुम्ही टायमावर माघार घेणार तर याच्यात कार्यकर्त्यांचं नुकसान होतं.
100%.
मी माझा माघार तर मी घेणारच नाही 100%.
हम्म.
मला समोरच्याने कितीही काही ऑफर दिली, भेटली,
काय होईल, तुमच्याकडं पाहून काही लोक तुमच्यासोबत आता जुळतील, आणि तुमची कार्यपद्धती हे लोकांना आवडली तर ते तुमच्यासोबत राहतील.
नाही, लोकांपेक्षा मी माझं स्वतःचं नाव, मी स्वतःचं नाव मी स्वतःच्या हिमतीवर कमवलंय.
पण तुम्ही जर समजा यू टर्न घेतला तर मग ते लोक तोंडावर पडतात ना, कारण तुमचे सगळे फिरलेले राहतात.
शिक्षणाच्या दृष्टीने
ठीक आहे, आता मी भास्करराव शिंगणेंची नात आहे, मुन्ना शिंगणेची पोरगी, ह्या गोष्टी राहणारच आहेत आणि त्या आहेत, त्या तर भेटलेल्या आहेत. पण इतर मी माझं गायत्री शिंगणे हे नाव मी स्वतः कमवलंय. मी काय साहेबांच्या याच्यावर का अजून कोणाच्या याच्यावर हे नाव कमवलं नाहीये. आणि मला एवढं तरी माहिती आहे की पूर्ण महाराष्ट्रभर काही काही गावांमध्ये, भरपूर गावांमध्ये मला ओळखतात. माझं सोशल मीडिया तुम्ही बघत असाल, माझं सोशल मीडिया स्ट्रॉंग आहे. मी जेवढं मेहनत करून इथपर्यंत आले, इथून तर मी मागे नाही जाणार, इथून मी पुढे जायचाच विचार करणार.
हे 100% लढणारच आहे.
आणि लढणार तर आहे आणि हा माझा स्वतःचा निर्णय. मला काय कोणाला दाखवण्यासाठी राजकारण करायचं नाही, मला स्वतःसाठी आणि लोकांसाठी राजकारण करायचं आहे. आता लोक जे मला प्रतिसाद देत आहेत त्याच्यासाठी हमखास मला लढायचं आहे. आणि तुम्हाला एक हे पण सांगते, आता माझ्यासोबत एवढे सगळी पोरं राहतात, त्यांना पण माझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत
प्रतिसाद चांगला भेटत आहे ना तुम्हाला?
मेडिकल सेवा,
100%.
आणि ते दिवस रात्र त्यांचे कामं सोडून माझ्यासोबत फिरतायत. आणि मी एवढी गावात जाते, सगळ्या गावातल्या लोकांना भेटतीये. ठीक आहे ना, माझ्या आजोबांचं तेव्हापासून खूप नाव, माझ्या वडिलांचं पण नाव होतं. एक एक गावात जाते, लोक मला म्हणतात की त्यांचे आमच्यावर उपकार आहे, आमच्यावर पुण्य आहे, सगळं आहे. त्या गोष्टीच आम्ही पुढे करणार.
ते निवडणुकीचे कामच पाहत होते ना.
मग मी असू का माझा भाऊ असू, शेवटी वारसा तो पुढे जाऊन घेणं आमचं काम आहे ना.
हम्म, हम्म. आणि गौरव का नाही लढत मग? तुम्हीच लढू लागला, ते नाही समजलं.
गौरवचं असं आता ठीक आहे, प्रत्येकाचं असतं. आता त्याचं शिक्षण झालं, शिक्षण नंतर त्याला बिझनेसमध्ये जास्त ओढ होता, म्हणून त्यांनी पहिले सांगितलं की अजून 5 ते 7 वर्ष मी बिझनेस करणार. जेव्हा मी 32-35 काही त्या वर्षाचं होईल त्याच्यानंतर मी राजकारणाचा विचार करू. आता राजकारण असं आहे की तुम्ही फक्त ढकला पोरगा आहे म्हणून होत नसतं, आवड पाहिजे. आणि त्यालाही माहिती आहे की माझ्या बहिणीला पहिल्यापासून राजकारणाचं आवड होतं म्हणून मी पडली. त्याला पण मी विचारलं की बाबा मी करते फिरते, पण मला काय कोणाची जागा घ्यायची नाही. मी त्याला हे पण म्हटलं की तुला जर राहायचं असेल, तुला तुझं करायचं असेल करिअर, तू सांग. तो म्हणे सध्या नाही, येईल मी राजकारण तर मी करणार आहे, पण सध्या नाही. म्हणून त्याचं बिझनेसमध्ये सध्या आहे, म्हणून त्याचं सगळं बिझनेस मुंबई पुण्यात आहे, तो तिकडंच
निर्धार केलेला आहे की यावर्षी सिंदखेड राजा निवडणूक लढणार.
लढायचं म्हणजे लढायचं. आता पक्षाच्या याच्यावर मी काम करतेच आहे, पक्षाने तिकीट दिलंच,
हो, आहे ना, पवार साहेबांकडनं तुमच्या नावाची चांगली आहे.
पवार साहेबांनी जर तिकीट दिलं, पवार साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला तर खूपच चांगली गोष्ट आहे. त्यांना नाराज तर मी करणार नाही, हे पण शब्द मी तुम्हाला आज देते. माझा फुल प्रयत्न करणार. नाही जर पक्षाने जर महाविकास आघाडीकडनं दुसऱ्याला कोणाला तिकीट भेटतं, पण मी अपक्ष पण लढणार, एवढं मी शब्द.
इतर पक्षांना ऑफर केली मग? इतर एखाद्या छोट्या मोठ्या पक्षात जर तुम्हाला म्हटलं.
लढेल तर महाविकास आघाडीकडनंच लढणार, नाही दिलं तर अपक्ष लढणार.
हां,
बाकी इतर पक्षाचा तर काही विचार नाही सध्या, म्हणजे नाहीच.
विचार नाही.
पक्षाने
100% तर इच्छा तर महाविकास आघाडीकडनंच.
नाही, पण गणितं कसे राहतात आता, निर्णय वेळ परिस्थितीवर उमेदवारावर डिपेंड करतं ना.
नाही नाही, मी म्हटलं ना महाविकास आघाडीकडनंच लढणार, नाही तर अपक्ष लढणार.
पक्षाने.
हा आमचा आधी निर्णय झालेला, माझ्या आणि माझ्या भावाचा हाच निर्णय झाला. मग आता तसं तर मग भाजपवाले येतील, हा येईल तो येईल.